नमस्कार शेतकरी भावांनो, आपण छोट्या ट्रॅक्टरने मोसंबीमध्ये सोयाबीन पेरणी करणार आहोत. ही तुम्हाला जी नळी दिसती ही नळी आहे तणनाशक फवारणी, खाली पास आणि ह्या बॉक्समध्ये आपण आता सोयाबीन भरून ठेवलेले आहे. ह्या बॉक्समध्ये तुम्ही पाहतच आहात, कारण की आपल्याला 18 इंच सोयाबीन पेरणी करायची आहे. ह्या मागच्या बॉक्समध्ये अजून खत टाकायचं राहिलेलं आहे. आणि ह्या साईडला तुम्ही हे जे पाहत आहे ह्याच्यातून खत आणि बी खालच्या साईडला जात आहे पेरणीसाठी. ही तुम्ही जी नळी पाहता ही नळी ह्या टाकीला अटॅच आहे. ह्या टाकीतून पाणी टाकून तणनाशक फवारणी होते. हे पहा, खत भरणं चालू आहे. हे पहा, आता आपण मोसंबीमध्ये 18 इंची सोयाबीन पेरणी करणार आहोत. तर मोसंबीमध्ये अशा पद्धतीने आपण पेरणी करीत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.